ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अहिल्यानगर शहरामधील माळीवाडा भागामधील बारातोटी कारंजा इथे धर्मगुरूंबद्दल रस्त्यावरती रांगोळी काढून आक्षेपार्ह कृती केल्याप्रकरणी दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी आंदोलकांना समजावलं. आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. विटंबना करणाऱ्या संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याच्या मागणीसाठी अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील कोटला भागामध्ये कार्यकर्त्यांनी रस्त्यावरच ठिय्या दिला. मात्र संबंधित तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. त्यामुळे आंदोलकांनी आता आंदोलन करण्याची गरज नाही असे पोलीस समजावून सांगत होते. तरीही काही तरुण ऐकत नव्हते. दरम्यान छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. वाहतुकीमध्ये अडथळा येऊ नये म्हणून पोलीस वारंवार विनंती करत होते. मात्र आंदोलक ते मानायला तयार नसल्यानं पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. त्यामुळे काही वेळ गोंधळ आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली. हा तणाव आता शांत झालाय. पोलिसांनी संबंधित युवकाला आणि आंदोलन करणाऱ्यांना अटक करण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी म्हटलंय की जमावाला पांगवण्यासाठी हा लाठीचार्ज करण्यात आलाय. या प्रकरणी तीस ते पस्तीस जणांना ताब्यात घेण्यात आलंय. दीपक कसवा, c चोवीस तास, अहिल्यानगर.